शिरोली सांगली फाटा इथं भीषण अपघातात वाहनांचा चक्काचूर. शिरोली सांगली फाटा इथं महामार्गावर चौरंगी अपघात झाला. यात चारचाकी गाड्यांचा चक्काचूर होऊन लाखो रुपयांचे नुकसान झाले. किरकोळ जखमी वगळता सुदैवाने जीवितहानी टळली. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर सांगली फाटा इथे बुधवार दुपारच्या सुमारास हा अपघात घडला. कोल्हापूरहून दुपारच्या दिशेने पुण्याच्या दिशेने डंपर चालला होता. महामार्गाचे काम सुरू असताना डंपर चालकाने अचानक ब्रेक लावला. यावेळी पाठीमागून येणाऱ्या कार चालकानेही सावधानता बाळगत ब्रेक लावला, पण भरधाव वेगाने येणाऱ्या डंपरने दोन्हीही गाड्यांना जोराची धडक दिली. या धडकेमुळे दोन्ही कार पुढे थांबलेल्या डंपरला धडकल्या. यामुळे मोठ्या प्रमाणात दोन्ही कारचं नुकसान झाले. या अपघातात सुदैवाने किरकोळ जखमी वगळता कोणतीही जीवितहानी झाली नाही. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक 2 तासांपेक्षा अधिक काळ ठप्प होती.